मी असू, माझा परिवार असू किंवा मित्र परिवार, आजोबा किंवा आपला देश असू, राज्य असू, दुखणं आलं दवाखान्यात जाणार, इंजेक्शन घेणार, गोळ्या घेणार, ॲलोपॅथिकच मी खाऊन नीट होणार. हा झाला क्विक रिझल्ट आणि ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्हाला लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल, काय लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल आणि शरीराला नॅचरली जगवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे? जीवन संजीवनी रामबाण स्पिरुलिना, जो तुम्हाला कुठल्याही आजारातून बाहेर काढू शकतो किंवा आजार नसेल, तुम्हाला कुठलाही आजार येऊ नये असे वाटत असेल तरी स्पिरुलिना ही तुमच्या कामाची आहे. तुम्हाला हेल्थ मेंटेन ठेवायची आहे, व्यायाम करायला जमत नाही, तब्येत झाली, वजन कमी करायचं आहे, तर भरपूर सारे फायदे या स्पिरुलिनाचे आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा यूट्यूब फेसबुकला सर्च करा स्पिरुलिनाचे फायदे, स्पिरुलिना बेनिफिट, गुगललाही विचारा, नक्कीच तुम्हाला चांगली ती माहिती तिथं मिळेल किंवा आपल्या चॅनेलवरती बरीचशी माहिती दिलेली आहे, ती पण माहिती तुम्ही बघू शकता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू करा, आपण बाजारभाव बघणार आहोत. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
बावीस तीन चार रुपये, बावीस पाच सहा रुपये, बावीस सात आठ रुपया, बावीस दस ग्यारह, बावीस पंधरा सोळा, बावीसशे सोळा सतरा, बावीसशे आठ वीस एकवीस, बावीस पंचवीस छब्बीस, बावीस सात अठ्ठावीस, बावीस एकोणतीस तीस, बावीस एकतीस बत्तीस, बावीस तेहतीस चौतीस, पस्तीस छत्तीस, बावीस सदतीस अडतीस, बावीस एकोणचाळीस चाळीस, बावीस एक्केचाळीस बेचाळीस, बावीस त्रेचाळीस चौवेचाळीस, बावीस पंचेचाळीस शेहेचाळीस, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, बावीस पचास एक्कावन्न, बावीस बावन्न त्रेपन्न, बावीस चौपन्न पंचावन्न, बावीस छप्पन सत्तावन्न, बावीस अठ्ठावन्न एकोणसाठ, बावीस साठ, बावीसशे साठ रुपये पिटे.
सात, दस, पंधरा, ओके, बावीस, तीस, पच्चीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस, चौदा, एकोण, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, पचास, बावन्न, चौपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ.
एकोणावीसशे रुपये एक दो, एकोणावीसशे दहा, एकोणीस दहा, वीस पचास, एकावन्न बावन्न, त्रेपन्न चौपन्न, पंचावन्न छप्पन,
एक, अकरा, एकावन्न, त्रेपन्न, सत्तावन्न,
साठ रुपये, एकसष्ट बासष्ट, त्रेसष्ट चौसष्ट, पासष्ट सहासष्ट, दोन हजार एक रुपया, दोन तीन चार पाच छे सात आठ दस ग्यारह बारा तेरा पंधरा सोळा वीस रुपये, पच्चीस छब्बीस सत्तावीस तीस रुपये, एकतीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचाळीस शेहेचाळीस पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न पंचावन्न छप्पन साठ रुपये, एकसष्ट दोन हजार एकसष्ट रुपये केटी सव्वा एकवीस पंचवीस तीस पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसाठ सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर
एकसष्ट, एकसष्ट, दोन, ग्यारा, तेरा, पंधरा, सत्तावीस, चाळीस, सेहेचाळीस, एकावन्न, त्रेपन्न, तो घरी घेऊन गेला ना, त्याला माफ पडून जाईल. एकावन्न,
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
एकोणनव्वद.
एकोणनव्वद नव्वद
तुझी इच्छा भाऊ, मला काय नाही. एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव ब्याण्णव
मी नाही नाराज होतोय भाऊ, तू आणलीच माल असायला माझं डोकं खराब झालं.
अजून एवढी टाका आता वाळून राहतो.
एकवीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव आले एकवीसशे ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव शहाण्णव एकवीस सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीसशे बावीसशे एक दोन बावीस तीन चार बावीसशे पाच छे बावीस सात आठ बावीसशे नऊ दहा बावीस ग्यारा बारा बावीस तेरा चौदा बावीस पंधरा सोळा बावीस सतरा अठरा बावीस एकोणीस वीस बावीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस बावीस पंचवीस सव्वीस बावीस अठ्ठावीस अठ्ठावीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस बावीसशे अडतीस बावीसशे अडतीस रुपये पिटी नव्वद एक्क्याण्णव एकवीसशे ब्याण्णव त्र्याण्णव एकवीसशे नव्याण्णव बावीसशे बावीसशे दस ग्यारा बावीस बारा पंधरा सोळा वीस
पंच्याण्णव. सत्त्याण्णव. एकोणतीस.
तीन नवीन आलं ना.
बावीसशे वीस एक दो एकवीस बावीस पच्चीस बावीसशे पच्चीस रुपये केटी एकतीस सौ बावीस सौ रुपया बावीसशे एक रुपया बावीस दस ग्यारा बावीसशे वीस एकवीस हा बावीसशे तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस बाजू का बावीसशे एक्केचाळीस पिढी चला इकडे बावीसशे आले बावीसशे एक दोन तीन पाच रुपये सहा दहा रुपये वीस रुपये एकवीस तीस रुपये एकतीस चाळीस रुपये चाळीस झाले पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न हा त्रेपन्न झाले साठ एकसष्ट बासष्ट बावीसशे बासष्ट बासष्ट सिक्स्टी टू
बावीस देऊन टाक. हा काही बोला ना. एक तीन साठ रुपये. एक किती आले? बासष्ट पासष्ट. नको ते नको.
एक तीस बावीसशे तीस हो बावीसशे तीस रुपये एकवीस पचास एकावन्न पंचावन्न साठ रुपये बासष्ट
हम्म? देऊन टाक.
तुझी पेमेंट.
बासष्ट सहासष्ट सत्तर
पंच्याहत्तर झालं देऊन टाकतो.
पंच्याहत्तर झाले.
एकवीसशे पंच्याहत्तर रुपये. पंच्याहत्तर दोन मिनिट दिले ना तुम्ही. एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बावीसशे एक रुपये, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, तीस, एकतीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, चाळीस.
सगळीच काय काका? एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, एक, तीन, पाच, सात, नऊ, ग्यारह, तेरा, एकोणावीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस. किती नंबर आहे त्याचा?
चाळीस रुपये. किती?